मी नर्मदा वय वर्ष सत्तर वृद्धाश्रमात आहे पण खबरदार माझ्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली तर मस्त मजेत आहे मी स्वतःला इथे भरती करून घेताना इथलं वातावरण फारच नकारात्मक होतं सहकारी आजी आजोबांच्या तोंडावर बारा वाजलेले असायचे म्हटलं हे काही खरं नाही व्यायाम आणि हसणं दोन्ही व्हावं म्हणून मी संस्था चालकांची परवानगी घेऊन पुढाकार घेऊन इथे हास्य क्लब चालू केला दुःख कोणाला नसतं पण त्याचा गाजावाजा कशाला करत बसायचं माझ्या आयुष्याचा प्रवासही अनेक धोक्यांचा आहे लग्नाला पंधरा वर्ष होऊन गेल्यावर सगळे उपाय करूनही मूलबाळ होत नाही म्हणून पार संसाराची घडी विस्कटली खूप सोसलं खूप ऐकलं मी आणि आमच्या ह्यांनी सुद्धा नर्मदा असं दुःखात किती दिवस बसायचं स्वतःचं मूल नशिबात नाही ठीक आहे आपण मूल दत्तक घेऊ असे आमचे हे म्हणाले पण मूल दत्तक घेण्याआधीच नशिबाने दुसरी खेळी खेळली आमचे हे हार्ट अटॅकने आकस्मित गेले आणि दुःखाच्या लाटेत मी पार बडून गेले पण नंतर आयुष्यासमोर धडाडीने उभी राहिले बघू म्हटलं किती संकट येत आहेत रडणे आणि भोगणं सोडलं आणि जगणं सुरू केलं एकट्याने आनंद राहायला शिकले फक्त पुस्तक वाचून नाही तर जगण्यातला अनुभवातून हो जेवणाचे डबे पुरवून आर्थिक बाजू सांभाळली जमेल तसं जमेल तेवढं गरजूंना आजूबाजूच्यांनी मदत केली जगण्यानं प्रश्न दिले आणि त्याचे उत्तर शोधता शोधता काळ सरकत गेला काळ कोणासाठी थांबतो शारीरिक क्षमता कमी झाल्यावर वृद्धाश्रम हीच आपली आयुष्याची संध्याकाळ म्हणून इथे भरती होण्याचा निर्णय घेतला आजूबाजूच्या निर्माण झालेल्या मायाच्या नात्यांनी इकडे येताना मला इथे न जाण्यासाठी विनंती केली पण मी म्हणाले माझे हातपाय धड आहेत तो तोवर माझ्या पायाने तिथल्या वाटेवर जाऊ दे मला सांभाळण्याचा भार कुणावरही मला लादायचा नाहीये वृद्धाश्रमात आल्यावर मी माझ्यासारख्या इतरांना जगण्याची उमेद देऊ लागली मी स्वतः निराधार असून इतरांना आधार देत हा विचारच मला स्वतःचं दुःख बाजूला ठेवायला सांगतो एकदा इथली एक, एक जण मला म्हणाली तुमचं दुःख वेगळं माझं दुःख वेगळं मला माझ्या सख्या भाव मुलांना वृद्धाश्रमाची वाट दाखवली आतडी तुटतात हो तुम्हाला नाही कळणार मी दुःखी झाले मनात म्हणाले हो मला नाही कळणार मला मुलंच नाही ना तिचंही खरंच होतं मुलगा असूनही असं माणसाच्या जगण्याची काय किंमत असते नाही सुखाच्या दिवसाच्या आठवणी होतात आणि ते सुख आत्ता नसलं की त्या आठवणी दुःखद होतात कुठल्याही गोष्टीला खरंच वय नसतं सगळे नियम आपणच तयार करतो माझं संपूर्ण आयुष्य प्रश्नांची उत्तरं शोधण्यात गेलं आणि आता उसंत मिळाली आणि ते ते इथले ते विधूर सावंत आजोबा मला आवडायला लागले खरं तर त्यांनीच लाईन मारायला सुरुवात केली आज आमचं भेटायचं ठरलं आहे काल ते मला म्हणाले उद्या आपण सकाळी दहा वाजता भेटायचं का थोडं काम आहे मला माहीत होतं कसलं काम आहे तरी मुद्दाम फिरकी घेत मी म्हणाले हो का बरं सुनीला बरोबर भेटते मी सुनीला तू एकटी भेटशील का तुझ्याकडेच काम आहे मी तयार झाले प्रेमाला कुठे वय असतं का मनाची दारं खिडक्या उघडल्या की बाहेरचे सौंदर्य दिसतं जीवनाचं एक रहस्य मला कळलं कशातही गुंतून राहायचं नाही हे विश्वाचं माझं घर असं आनंदाने जगायचं चला खूप बोलले सावंतांना भेटायला जाण्याआधी आवरायचं आहे नवी साडी नेसणार आहे आजच प्रपोज केलं त्यांनी तर सेल्फी काढताना फोटो चांगला यायला हवा ना खरंच आहे की प्रेमाला वयाचं खरंच बंधन नसतं तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा